Vasai विरारमधील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी vasai विरार जनशक्ती आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. वसईच्या समाज उन्नती मंडळ हॉल येथे कार्यकर्ता मेळावाही उत्साहात पार पडला. vasai विरार परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, घरांची कायदेशीर सुरक्षा, मूलभूत सेवा सुविधा, परिवहन, आरोग्य, शिक्षण, किनारपट्टी संरक्षण भिंत तसेच पावसाळ्यात बुडणाऱ्या भागांबाबत या मेळाव्यात सविस्तर चर्चा करण्यात आली. निवडणुकांपुरते प्रश्न उपस्थित न करता सातत्याने जन आंदोलन उभारण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. विविध सामाजिक संस्था, संघटना आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. राज्य सरकार आणि महानगरपालिका प्रशासनावर लोकशक्तीच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रश्न मार्गी लावण्याचा ठरावही या मेळाव्यात मंजूर करण्यात आला.
निवडणुका संपलेल्या आहेत तरीसुद्धा वसईचे प्रश्न गेली अनेक वर्षे तशीच आहेत आणि ते कोणताही राजकीय पक्ष सोडवणार नाही, कारण सत्तेमध्ये बहुजन विकास आघाडी गेली 35 वर्ष होती आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी पण बरेचदा येऊन गेली, परंतु कोणीही वसईच्या भूमिपुत्रांचे आणि वसईत नव्याने राहायला आलेल्या वसईकरांचे प्रश्न सोडवलेले नाहीत. जसा मुख्य घरांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, पिण्याच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न आहे, परिवहनाचा प्रश्न आहे, प्रचंड जो पायाभूत सुविधा नसताना जो प्रचंड FSI वाटून जी नवीन वस्ती येते तो भार ही vasai कशी पेलवणार हा गंभीर प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नावर तिसऱ्या एक राजकीय शक्तीची गरज आहे असं वाटणारे सामाजिक आणि राजकीय चळवळीतील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ही vasai विरार जनशक्ती आघाडी निर्माण करण्याचा आज सुरुवात केली आहे, प्रयत्न सुरू केलेला आहे. मला निश्चित विश्वास आहे की वसईतील जनता, वसईतील चळवळीतले कार्यकर्ते, जो वसईला चळवळीचा इतिहास आहे आणि विचारांवर लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि संविधानाने सांगितलेलं आत्मसन्मानानं प्रत्येक वसईकराला, नागरिकाला जगायला मिळण्यासाठीचे प्रयत्न करणारी ही संघटना, राजकीय विचारधारेची संघटना निश्चितपणे यशस्वी होईल असं मला विश्वास वाटतो.